नमस्कार, cooking time with Anjali तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर इथे बघताय तुम्ही आपला भात आहे, हा शिळा भात आहे. हा भात, ह्या भाताचा आपण भरपूर पदार्थ करून खाऊ शकतो. फोडणीचा भात, अजून काय काय भरपूर आहेत ते पदार्थ, तसंही करू. पण आपल्याला तो भात तसा खायचा नाही, तर आपल्याला तो जेवणावर ताज्या भातासारखा घ्यायचा आहे जेवायला. तर काय करायचं आहे, तर इथे बघताय तुम्ही हा इथे भात पण घेतलाय, तिकडे डाळ धुवून त्याच्यात हळद, हिंग आणि थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि हा भात आहे. आता ह्या भातात काय करायचं, थोडंसं शिळा आहे, थोडासा खडखटीत होतो तो, त्याच्यामुळे थोडंसं आपण पाणी घालायचं आहे ह्याच्यावर, म्हणजे भात कसा अगदी मऊ छान होतो. हा भातात आता मी पाणी घातले. आता हा आपण कुकरला लावायचा आहे. बघा, आधी भातच खाली ठेवायचा आपण आणि डाळवरती इथे ठेवते मी. आणि आपल्याला डाळीला जेवढ्या शिट्ट्या लागणार आहेत, तर कधी कधी 4-5 शिट्ट्या पण लागू शकतात. मी तर 5 शिट्ट्या डाळ शिजवायला घेते, कारण काय की डाळ खूप छान शिजली जाते आणि डाळीला मग टेस्ट पण छान येते. त्याच्यामुळे आता आपण हा कुकर गॅसवर ठेवणार आहोत. गॅसवर बघा, आपण कुकरमधून भात काढलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, अगदी गरम गरम वाफाळलेला भात आणि अगदी मऊसूत. तुम्ही बघा, अगदी छान असा ताज्या भातासारखा भात झालेला. आणि इथे वरण, आता हे वरण आपल्याला काय करायचंय, वाढवायचंय. वाढवायचं, थोडंसं वाढवलंच पाहिजे, दुसऱ्या भांड्यात घेतलंच पाहिजे असं काय नाही, त्याच्यातही आपण वाढवू शकतो. आधी ह्याच्यात घालते अगदी, म्हणजे मीठ, ह्या वरणाला मीठ कमी घालायचं, मीठ आणि हिंग इथे अगदी कमी घालायचं, म्हणजे वरणाला अगदी छान टेस्ट येते. इथे बघा मीठ घातलेलं आहे आणि इथे गरम पाणी करून घेते. थोडंसं गरम पाणी घालायचं आणि खूप पातळ करायचं नाही वरण, अगदी छानपैकी मीडियमच झालं पाहिजे. थोडंसं फोडून घेऊया आपण. आता ह्याच्यात डाळ, हिंग, हळद आणि तेल थोडंसं घातलं होतं शिजतानाच, हे एवढंच घालायचं आहे. इथे बघा, आता हे काय करूया, गॅसवर ठेवू, एक 2-3 मिनिटासाठी ह्याला गरम करून घेऊया. येऊ दे आता थोडासा कड आल्यानंतर एखादा कड आला ना की बंद करायचा गॅस, की वरण आपलं तयार होतं. बघा छान कड आलेला आहे डाळीला. आता आपण काय करणार आहोत, गॅस बंद करणार. आपली डाळ खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघताय तुम्ही आपलं वरण आणि भात साध्या पद्धतीने वरण बनवलेलं आहे, फक्त मीठ घातलंय त्याच्यात आणि उकळी घेतलेली आहे, तरीही वरणाची चव खूप छान असते. ह्याच्यावर फक्त तुम्ही थोडंसं तूप घालून जर भाताबरोबर खाल्लं तर खूप छान होतं. आणि तो भात तर तुम्हाला मी दाखवलाच होता, आपला शिळा भात होता, त्याच्यावर थोडंसं पाणी घालून अगदी मऊ गुबगुबीत असा भात तयार झालेला आहे.
अन्न वेस्ट जायला नको. कधीतरी प्रत्येक वेळेस आपल्याला फोडणीचाच भात खावा असं वाटत नाही, त्याच्यामुळे असंही आपण जेवणाबरोबर हाही भात घेऊ शकतो. अगदी ताज्यासारखा भात होतो. ह्याच्याबरोबर आपण कुठलीही भाजी जरी नसेल तरी कुठलीही चटणी म्हणजे शेंगदाणा चटणी, खोबऱ्याची चटणी, ज्या चटणी असेल, लोणचं, पापड हे जरी घेतलं तरी आपलं जेवण अगदी खूप छान होतं आणि मनाचं पण समाधान होतं. शेवटी काय आहे सांगा, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न फुकट एकही कण कोणीही फुकट घालू नये असं मला तरी वाटतं. मी कधीच कुठली गोष्ट फुकट घालवत नाही, त्याच्यामुळे जे मी करते ते तुम्हाला दाखवले. जर आवडलं तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.